संपूर्ण भारतभर अमृत महोत्सवाचे औचित्य साधून हर घर तिरंगा हे डोळ्यासमोर ठेवून देशात नाही तर जिल्ह्यात, तालुक्यात, ग्रामीण भागापर्यंत पंच्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन संपन्न होत आहे. त्याचे औचित्य साधून अंजनगाव सुर्जीत सुद्धा सामाजिक वनीकरण वनक्षेत्रपाल यांच्यातर्फे व प्रादेशिक वन विभाग यांना या रॅलीत सोबत घेऊन या रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत वंदे मातरम, भारत देश महान, भारत माता की जय, हर घर तिरंगा असा जयघोष करण्यात आला. तेव्हा पंचायत समिती गटविकास अधिकारी विनोद खेडकर, सामाजिक वनीकरण वन क्षेत्रपाल सत्यफुला सोळंके, जी पी सोळंके वनपाल, सतीश राठोड प्रादेशिक वन क्षेत्रपाल, रवींद्र विधाडे वनपाल, सोडगीर वनरक्षक तसेच सामाजिक वनीकरण वनक्षेत्रपालचे सर्व कर्मचारी, अंजनगाव पंचायत समितीचे रोजगार सेवक, पोलीस कर्मचारी या रॅलीमध्ये उपस्थित असून रॅलीचा आपल्या कार्यालयात समारोप करण्यात आला आहे.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. घर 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 भारत माता की जय.
तिरंगा झेंडा फडकवून देशभक्तीची भावना पूर्ण आपल्या समाजामध्ये ते पंधरा ऑगस्टपर्यंत प्रत्येक नागरिकांनी आमच्या परिक्षेत्रातील आमचे सर्व कर्मचारी नागरिक किंवा आमच्या तालुक्यातील प्रत्येक नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो त्यांनी दिनांक
काढून आणि हर घर तिरंगा हे अभियान उपक्रम राबविण्यात आलेला आहे. या उपक्रमामध्ये अंजनगाव तालुक्यातील सर्व रोजगार सेवक तसेच अंजनगाव प्रादेशिक वनपरिक्षेत्र अधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ सर्व कर्मचारी यांनी सहभाग घेऊन तसेच आपल्या पंचायत समितीतील गटविकास अधिकारी खेडकर साहेब यांनी सुद्धा आपली उपस्थिती दर्शवून सदर कार्यक्रमाचे उद्घाटन करून कार्यक्रम चांग साजरा करण्यात आला.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.